नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चॉकलेट इडली केक कसा बनवायचा तो. तर हे बघा, एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार असा आपली चॉकलेट इडली झालेली आहे. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण घेतलेला आहे अर्धा कप दही. तर हे दही जास्त आंबटही नसावं, थोडंसं गोडसर असावं, असं ताजं दही आहे हे. तर आता आपण याच्यामध्ये एक कप पिठी साखर घालून घेतलेली आहे. तर मी इथे एकच कप पिठी साखर घातले. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल, जास्त साखर अर्धा कप अजून वाढवली तरी चालेल. तर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं एक कप दूध. तर दूध आपण नॉर्मल घेतलेलं आहे, जास्त थंडही नाही आणि गरमही नाही असं दूध घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे अर्धा कप तूप. तुम्ही तुपाऐवजी तेल घातलं तरीही चालेल. तर मी इथे घरी बनवलेलं आपलं साजूक तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला पाच मिनिट छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव सगळं मिश्रण होईल. तर हे बघा, छान मिश्रण झालेलं आहे. आता एक कप आपण मैदा घातलेला आहे, अजून एक कप मैदा घालायचा आहे आपल्याला. एकूण दोन कप मैदा घातलेला आहे मी याच्यामध्ये. हे बघा, दुसरा कपही घातलेला आहे. तर हे मिश्रण मैदा घालून आपण छान फेटून घेणार आहोत. हे बघा, मिश्रण फेटून झालेलं आहे. थोडंसं अजून मिश्रण हे घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं अजून दूध घालणार आहे. तर अर्धा कपालाही कमी असं दूध घातलेलं आहे, दोन तीन चमचे असं दूध घातलेलं आहे. आता हे दूध घातल्यावर छान फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता व्यवस्थित झालेलं आहे मिश्रण. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा बेकिंग पावडर. तर हे बघा, आपण बेकिंग पावडर घालून घेतलेली आहे. बेकिंग पावडर थोडीशी जास्त झाली तरी चालेल, पण सोडा जास्त चालत नाही, केकला वासही वेगळाच येतो. तर आता आपण अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे याच्यामध्ये. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर हे खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यावर आपल्याला हे मिश्रण एकाच साईडनी असं फिरवून घ्यायचं आहे. इकडून तिकडं असं उलटं सुलटं फिरवायचं नाही, नाहीतर केकला जाळी पडत नाही छान. तर हे बघा, असं छान फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, हलकं फुलकं असं मिश्रण झालेलं आहे. आता आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स. तर व्हॅनिला इसेन्स घातल्यामुळे आपल्या केकला छान टेस्टही येते आणि वासही छान येतो. व्हॅनिला इसेन्स जर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये विलायची पावडरही घालू शकता. हे बघा, व्हॅनिला इसेन्स घातल्यावरही आपण एकाच साईडने असं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. छान हलकं फुलकं असं मिश्रण झालेलं आहे. आता हे मिश्रण आपलं तयार आहे, पण आपल्याला ह्याच्यामध्ये कोको पावडर घालायचे. तर हे आता आपण व्हाईट बनवलेलं आहे ते आपण दोन तीन चमचे काढून घेणार आहोत बाजूला, आपल्याला डिझाईन करायची केकवर.
आपले जे पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्यानी दोन चमचे अशी कोको पावडर घेतलेली आहे मी याच्यामध्ये घालायला. तर ही आपल्याला कोको पावडर घालून छान मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर छान आपला चॉकलेट केक तयार होतो आणि मुलांना चॉकलेट केकच जास्त आवडतो. तर हे बघा, मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण इडली पात्राला तूप लावून घेणार आहोत. तुम्ही तुपाऐवजी जर बटर पेपर जर कट करून ठेवले याच्यामध्ये तरीही चालेल. तर आता आपण याच्यामध्ये मिश्रण घालून घेऊया. तर हे कोको पावडर घातलेलं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि जे आपण मगाशी मिश्रण बाजूला काढून ठेवलेलं आहे ते आपण याच्यावरती आता घालून घेणार आहोत. तर असे छोटे छोटे ड्रॉप द्यायचेत. तर आता आपलं हे मिश्रण घालून झालेलं आहे. आता आपण एका काडीने असं हे फक्त फिरवून घ्यायचे. हे बघा, फक्त एक मधल्या गोल ह्यानी असं छान असं फिरवून घ्यायचे, म्हणजे छान केकवर डिझाईन तयार होते. हे बघा, डिझाईन ही आपली करून आता झालेली आहे. इडली पात्र मी अगोदरच गॅसवर आपल्याला खालती त्याच्या मीठ टाकायचे आणि गरम करायला ठेवायचे. तर पाच मिनटं हे गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये प्लेटा ठेवून घेतोय. तर पंधरा मिनटं आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. हे बघा, पंधरा मिनटानंतर छान चॉकलेट इडली केक आपला तयार झालेला आहे. एकदम जाळीदार आणि असा स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत.